नमस्कार मित्रांनो, कशा? आशा करतो सर्व मजेत असाल आणि खुश असाल. मला एवढंच म्हणायचं होतं, आज आपल्या यूट्यूब चॅनलवर 1000 सबस्क्रायबरची फॅमिली आपली कंप्लीट झालेली आहे आणि याचं पूर्ण पूर्ण श्रेय मी तुम्हाला देते. तुम्ही मला सबस्क्राईब केलं याबद्दल तुमचे खूप खूप आभार आणि मनापासून आभार. मला असाच सपोर्ट करत राहा. आपल्या Hangamapur या चॅनलला जर तुम्ही ना सबस्क्राईब केलेलं नसेल तर माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. मी असेच नवनवीन आणि चांगले चांगले व्हिडिओ तुमच्यासाठी आणण्याचा पूर्ण पूर्ण प्रयत्न करेन.
आई, आणलं आपल्या उर्मिलाबाईला आणलं. हां, उर्मिलाबाईला आला ना ॲटो, रामाचा ॲटो आणला मी, बोलवलं रामाले.
आणला का रे तुला रामाचा ॲटो? बरं झालं आणलं बाप्पा, लवकरच आला रे तो तर. हो कांताबाई, रामा अर्ध्या रात्री बी ॲटो घेऊन येते म्हटलं, चांगला पोरगा आहे तो. चला बं थोडं तुम्ही आणि सूरज तू चाल, थोडंसं हात लावू लाग तिले. हां, तिले पकडून ॲटोत बसू बरं, चाल बरं लवकर.
हो आई, चला बाबा, थोडं बाईला पकडून ॲटोत नाही बसू, चला बरं. हो चल बा, चल चल लवकर.
उर्मिला उठ बाई, उठ मा उठ. हां, आपला ॲटो आला ना बाहेर. हां, तुला दवाखान्यात जायचं आहे ना बा, चाल लवकर चाल, उठ मा. नाही आई, मला उठता नाही येत आहे, माझं पोट खूप दुखत आहे, मला उठता नाही येत आहे, मी उठू नाही शकत. नाही आई. हो ना बाई, थांब ना, सूरज दादा आणि बाबा तुला उचलते, थांब. हां सूरज उचलणार आहे बा आपल्या बाईले. हां, थोडासा हात लावू लागणं, हात लावून थोडंसं ॲटोतनी बसून देईन तिले. सूरजचे बाबा, हां, दोघं मिळून दोन हात पकडा आणि हिला ॲटोतनी बसून द्या बरं. हां, आपल्या उर्मिला बाईला ॲटोत बसून द्या.
हो ना. बाई ये बाई, ये बा उर्मिला, ये मा ये. तुले हात लावून आम्ही दादा इकून एका इकून हात पकडते, एका इकून मी पकडतो आणि चाल मग तुला ॲटोत बसून देतो आम्ही. ये बाई ये.
बरोबर पकडा हो तिले, बरोबर पकडा. हां, पडीन गिडीन पोरगी, काही ताकद नाही पोरीच्या अंगामध्ये राहिली. हां, पकडा तिला बरोबर.
हो हो, बरोबरच पकडेल मी तिले. बाई पक्का हात पकड मामाया, पक्का हात पकड.
हो बाबा, ठीक आहे, मी सोडून द्या हात, मीच चालतो, वजे वजे चालतो, मीच चालतो, बरोबर बसतो मी. माय बाई बा, काय झालं हो माय कांताबाईच्या इथं? कांताबाईच्या पोरीला कुठं नेतं ना, काय झालं? हां, तर लस तब्येत खराब दिसू राहिली तिची आणि कांताबाई बी नाराज दिसू राहिली. काय झालं मा यांच्या घरी, काय झालं हिच्या पोरीले? आताच तर आली होती आराम करायला. हां, सासरवरून आताच तर आली होती आराम करायला, काय झालं माईले? हां शामराव भाऊ, तिचा हात नका सोडू, पळून गिळून जाईन पोरगी, कमजोर दिसू राहिलीले. बरोबर हात पकडून ॲटोत बसून द्या बरं तिले. चाल बरं रंजना, चाल चाल कमला, बसा बरं ॲटोमध्ये तुम्ही बी बसा बरं, चला बरं दवाखान्यात जाऊ लवकर. हो हो चला. हो कमला समोर चल, बस बरं. हो लवकर समोर. हो रंजना काकू बसतो ना, चला चला लवकर.
ताई, डॉक्टर मॅडम आहेत का? ही माझी बहीण आहे ना, तिची अचानकमध्ये तब्येत खराब झाली. ती 2 महिन्याची प्रेग्नेंट आहे आणि तिची तब्येत खराब झाली, पोट दुखत आहे म्हणते. तर मॅडमला दाखवायचं होतं. मॅडम आहेत का?
<laughs> आई पोटला दुखत आहे. हो बाई, आता आलो ना आपण, आता दवाखान्यात आलो, आता डॉक्टर मॅडम सांगतील. हां हां, आता तुझ्या चेकअप करतील आणि तुला बरं करतील. हां, टेन्शन नको घेऊ तू, आता आलो ना आपण दवाखान्यामध्ये. त्या आहेत का पेशंट? अरे त्यांची तब्येत तर जास्तच खराब दिसत आहे मला. ठीक आहे ना, मी मॅडमला फोन करून सांगते, एमर्जन्सी पेशंट आहे, तुम्ही जाऊन मॅडमच्या कॅबिनमध्ये बसा, मॅडम येतातच, जा तुम्ही.
ठीक आहे मॅडम, धन्यवाद धन्यवाद मॅडम.
धन्यवाद कायसाठी? ही आमची ड्युटीच आहे बाप्पा, ड्युटीच आहे आमची. चल चल, आता डॉक्टर मॅडम येतात म्हणते, चल तू मॅडमच्या कॅबिनमध्ये चाल, चाल लवकर चल मग उर्मिला, चल चल बाई, आता डॉक्टर मॅडम येतात आणि तुला ठीक करतात. चल बाई चल, तुम्ही बसून जा, डॉक्टर मॅडम येतातच आता, बसून जा तुम्ही.
चला बाबा, चला तिथं बसू, चला तिथं खुर्ची आहे ना, चला तिथं बसू, चला या. रंजना काकू, तुम्ही काय उभे आहे? तुम्ही बसा ना, बसा या, येतातच आता मॅडम, बसा.
हो रे, बसतो ना, बसतो मी. सपना, कुठे आहे पेशंट? तू म्हटलं होतं ना की इमर्जन्सी पेशंट आलेला आहे म्हणून, कुठे आहे पेशंट? अंदर बसवलं का तू कॅबिनमध्ये त्यांना? हो मॅडम, मी त्यांना कॅबिनमध्ये बसवलेलं आहे. ती जी मुलगी आहे तिची खूपच जास्त तब्येत खराब वाटली मला, म्हणून मी तिला कॅबिनमध्ये टेबलवर लेटून द्यायला सांगितलेलं आहे. हो हो, ठीक आहे, मी जाऊन चेक करते तिला आता.
काय झालं आई? तू काऊन आली बाहेर? बाईजवळ कोण नाही थांबली? हा, बाईजवळ कोण नाही थांबली तू?
नाही रे, डॉक्टर मॅडम म्हणत होत्या की मी चेक करतो म्हणे तिले, सोनोग्राफी वगैरे करतो म्हणे, तोपर्यंत तुम्ही बाहेर जाऊन वेट करा म्हणे, अशी म्हणत होत्या बा, म्हणून आम्ही आलो दोघी बाहेर.
असं असं.
का हो कांता, काय म्हणे तर मग डॉक्टरीन? हां, डॉक्टरीन काय म्हणे? काही नाही वा, काही सांगितलं नाही अजून. त्या म्हणत होत्या की सोनोग्राफी करतो, चेक करतो मी आणि नंतर मग तुम्हाला सांगतो काय झालं आणि काय नाही तर. हो माय, सर्व काही ठीक असलं पाहिजे बाप्पा, बस एवढंच देवाला मागणं आहे मायवालं, सर्व काही ठीक असलं पाहिजे. उर्मिलासोबत तुम्हीच आहे ना? तुम्हीच लोक आहे ना उर्मिलासोबत? हो हो मॅडम, उर्मिलासोबत आम्हीच आहोत. सांगा ना काय झालं तर, काय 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 झालं मग पोरीले? तुम्हाला मी आधीच सांगितलं होतं की उर्मिलाची प्रेग्नन्सी जी आहे ती नाजूक आहे आणि तिला कोणतंच असं जड काम करू नका देऊ किंवा तिला गरम खाण्यामध्ये नका देऊ, भारी उचलायला नका सांगू. मी तिला टोटली बेड रेस्ट सांगितला होता, तरी पण तिने काम केले. काही भारी वगैरे उचलल्यामुळे तिचं बाळ आहे ना, तर बाळाची पोझिशन बदललेली आहे. बाळ आधी वर होतं तर ते आता खाली आलेलं आहे, त्यामुळे तिला त्रास होऊ राहिला एवढा सर्व. तर जर तुम्हाला बाळ हवं असेल तर तिला 7 महिन्याचा बेड रेस्ट द्यावा लागेल टोटली. मॅडम, माई पोरगी आणि बाळ तर चांगलं आहे ना तिचं? हां, ते तर चांगलं आहे ना? हो हो, बाळ चांगलं आहे, बाळाला काही नाही झालं, बाळ व्यवस्थित आहे. फक्त त्याची थोडीशी पोझिशन बदललेली आहे, म्हणजे खाली आलेलं आहे बाळ, तर त्याच्यासाठी तिला टोटली तुम्हाला निदान 6-7 महिन्याचा तरी बेडरेस्ट द्यावं लागेल. तर तिला आराम करायची सक्त आवश्यकता आहे आणि खाणंपिणं तिचं चांगलं ठेवा, ठीक होऊन जाईल. आता तिला मी तशी तिचं पोट दुखत होतं तर तशी मी तिला दवाई गोळ्या दिलेल्या आहे. तिला 2 दिवस ॲडमिट ठेवावं लागेल तुम्हाला, नंतर मग तिला घरी घेऊन जाऊ शकता तुम्ही. हो का मॅडम, पण आता तब्येत चांगली आहे ना तिची? हो हो, सध्या तर तिची तब्येत चांगली आहे. तिला मी औषध वगैरे दिलेली आहे, ती आता झोपलेली आहे, रातभराची झोपली नाही ना ती, तर सध्या ती झोपलेली आहे. ठीक आहे मॅडम, धन्यवाद धन्यवाद मॅडम. सिस्टर, मी उर्मिलाला आहे ना सलाईन लावून आलेली आहे. तिची सलाईन संपली की ते काढून तिला अजून एक सलाईन लावून देसान तुम्ही. हां, मी येते. हो मॅडम, ठीक आहे ना. भाऊ, तुम्हाला मॅडमनं ज्या फाईलवर दवाया लिहून दिलेल्या आहे ना, त्या दवाया घेऊन या बरं.
हो का, फाईलवरल्या दवा आणायच्या आहे का? ठीक आहे ठीक आहे, घेऊन येतो.
सूरज, जा बा, दवाया घेऊन ये बरं, जा दवाया घेऊन ये. आणि पैसे लागले ना तर आपल्या ATMमधून काढून घे म्हटलं, पैसे पैसे काढून घे ATMमधून आणि दवाया घेऊन ये. आणि दवाखान्याची भरून दे, किती भरा लागते तर.
हा ठीक आहे, काढून आणतो मग ATM मधून, जातो मग मी. थांब सूरज, मी बी येतो. मी काय करू इथं बसून बाया बायामध्ये? मी बी येतो त्यासोबत, थांब. चला मग तुम्ही बी चला सोबत.
का हो कांताबाई, मला तर दुसरा तर काही भेव नाही लागू राहिला बाई, पण आपल्या उर्मिलाच्या सासूचा लय भेव लागू राहिला माय. माहीत नाही का ते कशी बाई आहे तर, लग्नात कसं भांडण केलं होतं तिनं, तर मला तर त्या उर्मिलाच्या सासूचाच लय भेव लागू राहिला बाई ना.
अ माय माय इन बाईला काय भ्या लागते माय? हां, आपण का जाणून केलं, हातानं केलं आपण ना? जे व्हायचं होतं ते झालं, ते का हातानं केलं आपण ना? हां, हातानं तर नाही केलं. कोण आपल्या लेकराचं का खराब व्हावं असं वाटते का कोणाले? हातानं तर नाही केलं कोण, पण तरी बी ते बोलायचं आहे ते तर बोलीनच बाई आपल्याला, नाही? हो बाई ना, बोलीन ते. आता ऐकून घ्या लागेल. आता काय करा आता? आता काय करू शकतो? आता कोणी आपल्या संग भांडण करेन तर आता भांडण तर करू शकत नाही आपण. कुत्रा आपल्याला चावेन तर कुत्र्याला आपण चावू का? नाही. तर आता बोलीन तर ऐकून घ्या लागेल, का करा लागेल दुसरं? उर्मिला, उर्मिला कुठे आहे मैसून? हां इनबाई, मैसून कुठे आहे? तुम्ही तर म्हणत होत्या की तुमच्या घरी आराम नाही होईन म्हणे मा पोरीचा आणि असं तसं, आणि आता आता किती आराम केला तुम्ही ना घरी? हां, कशी काय तब्येत खराब झाली मा सुनीची? आमच्या घरी नव्हता आराम होऊ राहिला तिचा, तुमच्या घरी खूप आराम होत होता असा आराम. हां, तिला काम करायला लावलं आणि तिची तब्येत खराब करून टाकली तुम्ही ना. हां, माया नाताले जर काही झालं तर मग तुम्ही पहा, तुम्ही या आणि मी या. इनबाई थोडा शांत व्हा तुम्ही, शांत व्हा, एवढ्या रागात नका बोलू. हां, तुमची सून नाही आहे ते, या बाईची तर पोरगी आहे, कांताबाईची तर पोरगी आहे ते. हां, त्या बाईच्या मनावर काय बीतत असेल? कोणाला वाटते का आपल्या लेकराचं खराब झालं पाहिजे म्हणून? हां, कोणाला वाटते का? हां, कुठं आहे का अशी माय की आपल्या पोरीचं खराब चाईन म्हणून? मला तर ते काही माहीत नाही खराब चाईन का नाही चाईन, पण मला एवढं माहीत होतं मा सुनीची तब्येत मा घरी लय चांगली होती आणि याच्या घरी गेल्यावरच मा सुनीची तब्येत खराब झाली. हां, सर्व येईनच केलं, येईनच केलं सर्व. हां इनबाई, काय भेटलं तुम्हाला करून असं काय भेटलं? अय माय बाई व, काही बोलू राहिल्या का हो तुम्ही? हा इनबाई, काही बोलू राहिल्या का? जे तोंडात येते ते बोलता का? हा, त्या बाईनं कायला काही केलं? हा, जे व्हायचं होतं ते झालं. हा झालं ते. मग आता का त्याच्यात का कांताबाईची गलती आहे का? कांताबाईला बोलू राहिले तुम्ही, मग कोणाची गलती आहे? माई गलती आहे. नाही, माई गलती आहे, है ना? नाही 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 नाही, माईच गलती आहे, माईच गलती आहे, मा घरी होती ना ते. आणि जे व्हायचं होतं ते होत असते. हां, तुमच्या घरी असती तर जर झालं असतं तर कांताबाई तुम्हाला बोलली असती का? हां, तुम्ही काय बोलू राहिले कांताबाईले? हां, बोलू नका एवढं, जाऊ द्या, जे झालं ते झालं. हां, होतच असते असं. मग काय करता करता काय आता? भांडणं करता का दवाखान्यामध्ये येऊन? जाऊ दे रंजना, काही बोलू नको, इनबाईले काही बोलू नको, राहू दे, बोलू दे त्याईले, जे बोलायचं आहे ते बोलू दे त्याईले. मी काही नाही म्हणत, मी मा पोरीच्या टेन्शनमध्ये आहे बाप्पा, आणि कुठं यायच्या नांदी लागू. हां, पहिलेच मी मा टेन्शनमध्ये आहे, त्याईले जे बोलायचं आहे जे मनाचं आहे ते म्हणू दे बाप्पा, म्हणू दे. नाही हो कांताबाई, अशा कशा बोलतील? गलती नाही काही नाही अशाच बोलतील का? किती केलं तू ना? हां, रातभर यापासून जागी आहेस तू त्या पोरीसाठी, आणि ह्या काही बोलू राहिला येऊन लगे.
आई बा, राहू दे ना, राहू दे ना, काय बोलू राहिली, जाऊ दे जाऊ दे, झालं ते झालं. हाय म्हणते ना तब्येत चांगली आहे म्हणते ना आता, उर्मिलाची बी चांगली आहे आणि बाळाची बी तब्येत चांगली आहे म्हणते, जाऊ दे ना आता, जे झालं ते झालं. हा, याच्यात मामीजीची काय गलती आहे? मामीजीला काय बोलू राहिली, राहू दे ना.
राहू दे रे, तू तर काही बोलूच नको, तू काही बोलूच नको. तू तर त्या सासरवाडीच्या लोकांच्या शिकून बोलतो बाप्पा. हां, काय माहीत काय येईन जादू टोना केला त्यावर, तर कोणतं तुले खाऊ घातलं, काय खाऊ घातलं येईन तर याच्या शिकून बोलतो तू. तुला यायची काहीच गलती दिसत नाही, त्या सासरवाडीच्या लोकांची काहीच गलती दिसत नाही. हां सर, मला माहीच गलती दिसते तुले. थोडंसं त्या बायकोला बोललं की मला बोलतं, सासूला बोललं की मला बोलतं, काय माहीत कोणती मोहिनी टाकली या लोकांना त्यावर तर.
नाही ना आई, काही मोहिनी गिनी नाही ना. मी असंच म्हणून राहिलो तुले, एवढी रागात आहे तू तर शांत हो बा. दवाखान्यात भांडण नको करू, दवाखान्यावाले काढून देतील बा आपल्याला दवाखान्याच्या बाहेर, हे म्हणून राहिली मी तुले. चाल ना उर्मिलाला पाहू ना, उर्मिलाची तब्येत कशी आहे तर. हा काय आल्याबरोबर भांडणच करायला लागली.
हो रे बाप्पा, मी भांडण करायला लागली नाही, मीच खराब आहे ना. या लोकांचं कोणाचं काही नाही, मीच खराब आहे ना, मी भांडगोडी आहे तुला असं वाटते नाही?
नाही आई, मी असं कुठं म्हटलं तू भांडगुडी आहे, मी तसं नाही म्हटलं. मी ना म्हटलं बा की दवाखान्यामध्ये भांडण चांगलं नाही वाटत केलेलं, राहू दे, घरी गिरी गेल्यावर पाहू मग आपण भांडण करायचं काय आहे तर. हा मावल पाहून मग करू भांडण.
नाही नाही बाप्पा, मला जायचं तरीच बोललेलं आवडते, ते बादमध्ये मग मला बोलून काही फायदा नाही. हां मग मी काही बोलत नाही बादमध्ये, मला आत्ताच बोलायचं आहे, मी आत्ताच बोलीन. तुला काय करायचं आहे ते कर आणि तुझ्या सासूला जे करायचं आहे ते करू दे, मी तर बोलीनच बा. हां माया जीव दुखू राहिला, मी तर बोलीनच. काय इन बाई, काय मौन होऊन बसल्या अशा? हां काय बसल्या अशा म्हणून? मग बोला ना, कशी काय तब्येत खराब झाली तर मा सुनीची? हां तुम्ही तर म्हणे लय आराम करायला नेतो म्हणे, असं करतो म्हणे, तसं करतो म्हणे, लय मोठ्या मोठ्या गोष्टी करू करून नेल्या होत्या मा घरून मा सुनीले. हां तुमच्या इथं आराम नाही होईन आणि लय दिवसांदिवस राहिले मा पोरीले. हां मा पोरीची तब्येत चांगली नाही राहीन आणि असं तसं. हां लय मोठेपणा करून घेऊन गेल्या होत्या. आता आता काय झालं? झालं ना तुमच्या इथंच तब्येत खराब? हा बाईन बाई, मी आहे ना लय परेशान झाली बरं रातपणापासून. हां मला तुम्ही काही जास्त पागल नका करू बाई, आणि मासून काही भांडण करू नका तुम्ही. मी तुम्हाला काही नाही म्हणून राहिली याचा फायदा नका उचलू तुम्ही. हां याचा फायदा नका उचलू, असं नका समजू की मी पोरीची माया तुम्हाला बोलता येत नाही. मला बी बोलता येते, पण मी बोलत नाही. हां मला बोलणं बरं नाही वाटत म्हणून मी बोलत नाही, पण तुम्ही मला बोलायला मजबूर नका करू. हां मला मजबूर नका करू तुम्ही बोलायला. बोला ना, बोला, काय बोलायचं आहे ते बोला ना तुम्ही. हां तुम्ही बोलता बोला, आम्ही ऐकतो. हां आम्ही आमच्या इथं तब्येत खराब झाली ना तुमच्या पोरीची, म्हणून तुम्ही आम्हाला बोलसान. बोला ना, बोला. बाई कोणत्या मायला असं वाटते का की तब्येत खराब झाली पाहिजे आपल्या पोरीची? वाटते का ते सांगा पहिले तुम्ही. हां असं वाटत असते कोणाले? कांताबाई शांत हो बरं, शांत हो. हां ते पोराची माया आहे, तू भांडण नको करू, तू शांत हो. त्याईले जे बोलायचं आहे ते बोलू दे. आताच तर तू म्हणत होती की कुत्रं आपल्याला डसलं तर आपण का कुत्र्याला डसतो का? हां आताच तर तू म्हणे की जे बोलीन ते ऐकून घेईन म्हणून. काही भांडण नको करू, दवाखाना आहे, दवाखान्यात काही भांडण नसतात करत, दुसरे बी पेशंट आहेत, काही बोलू नको, राहू दे. पण रंजना, या बाईनं लयच राग आणून दिला ना बाईना, मला लयच राग आणून दिला. मी बोलणार नव्हती, मी ना मनाशी ठरवलं होतं की या बाईले एक शब्द नाही बोलणार मी, जे बोलायचं आहे ते बोलू देईन मी, मास टेन्शनमध्ये या, मी एक शब्द नव्हती बोलणार, पण मला बोलायला भाग पाडलं या बाईनं, मला बोलायला भाग पाडलं म्हणून मला बोला लागत आहे, नाही तर मला बोलायची बिलकुल इच्छा नव्हती माईवाली.
राहू द्या मामीजी, मामीजी राहू द्या, काही भांडण गिंडण नका करू, राहू द्या. तुम्ही बी शांत व्हा आई, तू बी शांत हो, दोघी शांत व्हा. तू बी सून आहे आई आणि तुमची पोरगी आहे मामीजी. हा दोघी जणी समजून घ्या. हा त्या उर्मिलाच्या इकडे पान चुपचाप बसा बरं, भांडण नका करू, भांडण नका करू दोघी जणी.
मी तर शांतच आहो रे बापा, तुझ्या सासूला शांत कर ना. हां तुझ्या सासूला शांत कर का मायलेच शांत करतो हमेशा, मलाच म्हणतो चुप राय चुप राय, तुझ्या सासूला तर म्हण थोडासा.
हो ना आई, मी दोघाले म्हणतो मी की दोघंही शांत व्हा. हा दोघंही शांत व्हा, भांडण नका करू. दवाखाना आहे हा, आपलं घर नाही आहे, आपल्या घरी जाऊन भांडण करू आपण. आता इथं इथं नका करू भांडण.
बरं ठीक आहे, आता तू म्हणतो शांत होत होऊन जातो, पण घरी गेल्यावर करीन बाई मी भांडण. हां इन बाई तुमच्या संग भांडण करीन तसंच मी घरी गेल्यावर. कसं आहे मा नातू, कसं आहे मा नातू, कसं आहे मा नाताची तब्येत कशी आहे ते सांगा पहिले मला. मा नातू तर बरोबर आहे ना?
हो, बाळ बरोबर आहे म्हणे, चांगला आहे म्हणे बाळ. तिला बेड रेस्ट सांगितलेला आहे 5-6 महिन्याचा, मग होऊन जाईल म्हणे. चांगला आहे म्हणे बाळगीड चांगला आहे म्हणे, दवा गोळ्या दिलेल्या आहे. आता झोपलेली आहे उर्मिला. असं असं झोपली आहे ना.
चालेल, आपण उर्मिलाला पाहून येऊ. उर्मिलाची तर तब्येत चांगली आहे ना मामीची? उर्मिलाची तब्येत चांगली आहे ना?
हो हो जवाई बा, उर्मिलाची तब्येत चांगली आहे, जा तुम्ही पाहुण्या तिले जा.
चालेल, उर्मिलाला पाहून येऊ आपण. उर्मिलाची तब्येत कशी आहे काय आहे तर. चल बरं, लय पोट दुखत होतं म्हणे तिचं रातपणापासून, तकलीफमध्ये होती ते. चल बरं, तिला पाहून येऊ.
बरंच झालं, मग नाताला काही नाही झालं. जर काही झालं असतं ना मग दाखवलं असता मी तुम्हाला दणका. हो माय, दाखवला असता दणका. जा आता, जा पा, जा तुमच्या सुनील भेटा जा.